अनंत चतुर्थी आणि आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ. आपल्या टोल नाक्याच्या परिसरात असलेली कादवा माता, या कादवा मातेच्या तीरीवर सर्व पिंपळगावच नव्हे तर पंचक्रोशीतील सर्व गणेश भक्त जमा झाले आहे. आपण बघू शकतात परिसरामध्ये सर्व भाविकांना त्यांच्या रक्षणासाठी पोलीस विभागातील काही पोलीस बांधव इथं जमा झालेले. सुंदर प्रकारे गाड्यांचं पार्किंगचं नियोजन लागलेलं आहे आणि आपण आता कादवा नदीच्या तीरी जाऊ आणि भाविकांच्या गणपतीविषयीच्या भावना जाणून घेऊ. काही भक्त आनंदाच्या भरात आपले हात करताय, काही बालगोपाळ हे भावना विवश झालेले आणि गणपतीचा जयघोष करताना सर्व भक्त बघू शकता आपण. लहान लहान बालगोपाळ असतील, त्यांच्या माता माऊली असतील, या सर्व गणेशाला निरोप द्यायला आल्या. गेल्या 10 दिवसापासून आपल्या घरामध्ये गणराय जे प्रस्थापित झाले होते आणि सगळ्या प्रकारच्या भावना होत्या. ही छोटीशी मुलगी आपण बघू शकतात, एक निरोप द्यायला आलेली आहे. इकडे एक गणेशाची छोटीशी पट्टी घालून गणेश बाप्पांना विसर्जन करण्याची जिची भावना आणि आपल्या भावना मनात ठेवून गणपतीच्या विसर्जनासाठी ही छोटी कुमारिका ही पण आलेली. चला आपण आता पुढच्या प्रवासाला कादवा तीरावर जाऊया. हे कुटुंब आपण बघू शकता जे आपल्या गाडीवर गणपती बाप्पा गेल्या 10 दिवसांनी त्यांच्या घरात प्रस्थापित होते, त्याचं विसर्जन करण्यासाठी छोटे छोटे बालगोपाळ असतील आणि एक भावनापूर्वक निरोप आता गणपतीचा देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल आणि पूजा करताना सर्व कुटुंब अतिशय भावुक झालेले. छोटे बालगोपाळ ज्यांचा चेहरा दिसू शकतो, अतिशय त्यांची जी मुद्रा आहे अतिशय स्थिर स्वरूपाची आहे आणि आपला लाडका बाप्पा आपण आता याला घेऊन चाललोय. तर चला पुढचा प्रवास आपण आता कादवा तीरीच्या जाऊन पुढे बघूया. G मराठी न्यूजच्या माध्यमातून आपण पहिल्यांदा सर्व पोलीस बांधवांचं, पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करू, त्यांना शुभेच्छा देऊ. चौक हायवेवर त्यांनी बंदोबस्त ठेवलेला आहे, सुंदर प्रकारचं त्यांचं नियोजन आहे. अनेक भाविकांचा ओढ ओघ या दिशेने, परंतु सुसज्ज पद्धतीने हे नियोजन झालेलं आहे. कुठेही कुठलाही धक्का लागत नाही आणि सुंदर प्रकारचं त्यांचं नियोजन असल्यामुळे मी जी न्यूजच्या माध्यमातून सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद साहेब. बघू शकता कादवा नदीच्या वरच्या भागाला आपल्या पिंपळगावचे पोलीस दलातील पदाधिकारी, पुरुष बांधव असतील, महिला भगिनी असतील, अतिशय चोख बंदोबस्त त्यांनी ठेवला गेला. सकाळपासून डोळ्यात तेल घालून आपलं सुंदर काम ते करत आहे आणि निश्चित त्यांचा अभिमान वाटावा. कुठलाही आतापर्यंत कुठलाही वाद त्यांनी होऊन दिला नाही आणि सुंदर प्रकारचं नियोजन असेल. मी G मराठी न्यूजच्या माध्यमातून या संपूर्ण पोलीस दलाचं विशेष अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा देतो. पत्रकार साहेब, आपण खालच्या दिशा आपण बघू शकतात, महिला भगिनी असतील आपल्या बाप्पाला निरोप देऊन आता पुन्हा एकदा पिंपळगावच्या दिशेने आपल्या आपल्या घराच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहे. अनेकांच्या चेहऱ्यावर हसू असेल, अनेकांच्या चेहऱ्यावर थोडंसं दुःख असेल. विशेष करून जेवढे बालगोपाल असतील हे अतिशय त्यांची मुद्रा ही दुःख स्वरूपाची आहे आणि आपल्या आपल्या बाप्पाला आपल्या भावना घेऊन, आशा घेऊन पुढच्या वर्षी पुन्हा तुम्ही लवकर या, या निरोपाच्या माध्यमातून ते चाललेले आहे.
आपण कादवा नदीच्या तीरावर बघू शकता सर्व गणपती यांना एक शेवट निरोप देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल आणि बघू शकता सर्व गणपती ठेवले. या गणपतीची या वर्षाची शेवटची आरती करण्याचा मानस असेल. सर्व गरीब, सर्वसामान्य, वरिष्ठ, गोरगरीब, श्रीमंत सर्व प्रकारचे भाविक इथं जमा झाले, परंतु बाप्पाच्या दरबारामध्ये कुठलाही भेद नसतो आणि तो काम करण्याचं त्यांची प्रार्थना, आस्था ही इथं आपल्याला दिसून येते. बसवंतच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून अतिशय सज्ज प्रकारची व्यवस्था आपण बघू शकता. हा जो तर्फा या सर्व पिंपळगावच्या ग्रामपंचायतचे सर्व सेवक वृंद आहे आणि आता बघू शकता आपण की गणपती जे भाविक घेऊन आलेले, कुठलाही जीवितहानी किंवा एखाद्या मनुष्याची हानी होऊ नये म्हणून पिंपळगावच्या ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच भास्कर नाना बनकर आणि सर्व सदस्य यांनी हे नियोजन अतिशय सुंदर केले. बघू शकता आपण आता की सर्व प्रकारचे गणपती घेताना सर्व कर्मचारी वृंद असतील, एक एक गणपती अतिशय भावनापूर्वक अतिशय व्यवस्थित पद्धतीने तो गणपती आपल्या ताब्यात घेतला जातो, तो गणपती ठेवला जातो, त्याचा मान सन्मान ठेवला जातो आणि नदीच्या खोल भागात मधोमध जाऊन त्या गणपतीचं विसर्जन तेवढ्याच भावनेने केलं जातं. प्रत्येक भक्ताची भावना याची जोपासना करण्याचं कार्य ग्रामपंचायत पिंपळगाव बसवंतचे सर्व कर्मचारी हे करत आहे. ग्रामपंचायत पिंपळगाव बसवंतचे सन्मान्य सरपंच आदरणीय भास्कर नाना बनकर यांनी जे नियोजन केलेले आहे आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जे नियोजन केलेले आहे ते पाहण्याजोगतं आणि प्रशंसाजोगतं आहे. ज्या तर्फामध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे तर्फामध्ये गणपती बसवण्याची सिस्टम आणि मधोमध नेऊन ती बुडवण्याची सिस्टम अतिशय सुंदर आहे. तर चला, ज्या प्रकारे भास्कर नानांना संपूर्ण महाराष्ट्रानं एक प्रगतशील विकास पुरुष म्हणून जे नाव दिलेलं आहे त्या नावाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम आदरणीय भास्कर नाना सदैव करत असतात. नानाजी, मी आपल्याला विचारू इच्छितो की आपण हे नियोजन करताना आपल्या डोक्यात गेल्या अनेक वर्षापासून कल्पना होती आणि त्या कल्पनेचं स्वरूप हे प्रत्यक्ष इथं येताना दिसतं. मी G मराठी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला विचारू इच्छितो, या नियोजनामागचा आपला उद्देश काय?
पिंपळगाव शहरामध्ये गेल्या 14-15 वर्षापूर्वी ही पद्धत मी व स्वर्गीय रामदास मोरे यांनी सुरू केली होती. मध्यंतरी काही दुर्घटना घडल्या आणि त्यानंतर गेल्या मागच्या वर्षीपासून परत मी व्यवस्थित नियोजन केलं. आपल्या पिंपळगाव पोलीस स्टेशनचे PI Durgeshji Tiwari साहेब व शांतता समितीच्या बैठकीत निर्णय झाला की यावेळेस एकाच ठिकाणी विसर्जन झालं पाहिजे. त्या भूमिकेतनं ग्रामपालिका प्रशासन, आमचे सगळे विभाग, मग आरोग्य विभाग असेल, अग्निशामक विभाग असेल, पाणीपुरवठा विभाग असेल, दिवाबत्ती विभाग असेल किंवा आमचं प्रशासकीय कार्यालयाचे आमचे स्टाफ असेल, सर्वांनी सकाळी 10 वाजेपासून सातत्याने हा जो फ्लो चालू आहे हा कंटिन्यू आहे. याच्यामध्ये ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या आपण या क्रेनच्या माध्यमातून ती मूर्ती लिफ्ट करतो आणि तळाफळावर ठेवतो. त्याच्यामुळे लोकांना एक आनंद मिळतो की आपली मूर्तीचं विसर्जन आपल्या डोळ्यासमोर पाहण्यात लोकांचा वेगळा आनंद असतो. आणि हे एक चांगली पद्धत सुरू झालेली आहे. या ठिकाणी कोकणगाव, ओझर, पेचर, सुकेना, जानोरी इथनं अनेक श्री मंडळाचं विसर्जन इथं झालेलं आहे. आणि मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य आम्हाला आहे. त्याचबरोबर इथं जी टोलवे कंपनी आहे, टोल नाका, त्यांच्या पण अधिकाऱ्यांची आम्हाला चांगली मदत झालेली. हा रस्ता तयार करून घेणं असेल तर चांगलं काम या माध्यमातून उभे केलेलं आहे. आणि जवळजवळ आता रात्री 2 वाजणार आहे. मागच्या वर्षी 2 वाजेला शेवटचं विसर्जन झालं. माझे सगळे ग्रामपंचायतचे
प्रकारे तर्फामध्ये गणपती बसवण्याची सिस्टम आणि मधोमध नेऊन ती बुडवण्याची सिस्टम अतिशय सुंदर आहे. तर चला, ज्या प्रकारे भास्कर नानांना संपूर्ण महाराष्ट्रानं एक प्रगतशील विकास पुरुष म्हणून जे नाव दिलेलं आहे त्या नावाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम आदरणीय भास्कर नाना सदैव करत असतात. नानाजी, मी आपल्याला विचारू इच्छितो की आपण हे नियोजन करताना आपल्या डोक्यात गेल्या अनेक वर्षापासून कल्पना होती आणि त्या कल्पनेचं स्वरूप हे प्रत्यक्ष इथं येताना दिसतं. मी G मराठी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला विचारू इच्छितो, या नियोजनामागचा आपला उद्देश काय?
पिंपळगाव शहरामध्ये गेल्या 14-15 वर्षापूर्वी ही पद्धत मी व स्वर्गीय रामदास मोरे यांनी सुरू केली होती. मध्यंतरी काही दुर्घटना घडल्या आणि त्यानंतर गेल्या मागच्या वर्षीपासून परत मी व्यवस्थित नियोजन केलं. आपल्या पिंपळगाव पोलीस स्टेशनचे PI Durgeshji Tiwari साहेब व शांतता समितीच्या बैठकीत निर्णय झाला की यावेळेस एकाच ठिकाणी विसर्जन झालं पाहिजे. त्या भूमिकेतनं ग्रामपालिका प्रशासन, आमचे सगळे विभाग, मग आरोग्य विभाग असेल, अग्निशामक विभाग असेल, पाणीपुरवठा विभाग असेल, दिवाबत्ती विभाग असेल किंवा आमचं प्रशासकीय कार्यालयाचे आमचे स्टाफ असेल, सर्वांनी सकाळी 10 वाजेपासून सातत्याने हा जो फ्लो चालू आहे हा कंटिन्यू आहे. याच्यामध्ये ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या आपण या क्रेनच्या माध्यमातून ती मूर्ती लिफ्ट करतो आणि तळाफळावर ठेवतो. त्याच्यामुळे लोकांना एक आनंद मिळतो की आपली मूर्तीचं विसर्जन आपल्या डोळ्यासमोर पाहण्यात लोकांचा वेगळा आनंद असतो. आणि हे एक चांगली पद्धत सुरू झालेली आहे. या ठिकाणी कोकणगाव, ओझर, पेचर, सुकेना, जानोरी इथनं अनेक श्री मंडळाचं विसर्जन इथं झालेलं आहे. आणि मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य आम्हाला आहे. त्याचबरोबर इथं जी टोलवे कंपनी आहे, टोल नाका, त्यांच्या पण अधिकाऱ्यांची आम्हाला चांगली मदत झाली. हा रस्ता तयार करून घेणं असेल तर चांगलं काम या माध्यमातून उभे केलेलं आहे. आणि जवळजवळ आता रात्री 2 वाजणार आहे. मागच्या वर्षी 2 वाजेला शेवटचं विसर्जन झालं. माझे सगळे ग्रामपंचायतचे माझे सहकारी इथं 11 तळ ठोकून आहे. आम्ही जो शेवटचा गणपती बुडवल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही, कारण सगळं विघ्नाराचं मूर्तीचं विसर्जन होताना कोणतेही विघ्न येऊ नये यासाठी आम्ही आमचा सर्व स्टाफ आम्ही सतर्क आहोत आणि लोक पण त्याला चांगली साथ देत आहे.
धन्यवाद नानाजी, आपल्या शब्दातून आपल्या कार्याची संपूर्ण प्रचिती आम्हाला येते. गेल्या 15 वर्षात आम्ही पण साक्षीदार आहे. अनेक प्रकारचे मोठमोठे गंभीर स्वरूपाचे घटना इथं घडल्या आणि त्यातून संपूर्ण पिंपळगाव असेल तर ग्रामपंचायत असेल, संपूर्ण पंचक्रोशी दुःखी झाली होती. परंतु गेल्या काही वर्षापासून आपलं नियोजन अतिशय सुंदर आहे आणि कुठल्याही 2-5 वर्षात कुठल्याही घटना झाल्या नाही. म्हणजे एक आदर्शवत कार्य कसं केलं पाहिजे याचं उदाहरण असेल तर आदरणीय सन्माननीय भास्कर नाना बनकर आणि त्यांची सर्व टीम असेल. मी निश्चित G मराठी न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण पिंपळगाव नगरवासी आणि आपले संपूर्ण पंचक्रोशी यांच्या वतीने आपलं विशेष आभार मानतो. सकाळी 10 वाजेपासून नाना रात्री 2 वाजेपर्यंत बसणारे, कुठली भूक ताण हे सगळं विसरून गणपती प्रती, आपल्या समाजाप्रती आणि धर्माप्रती त्यांची असलेली आस्था ही स्पष्ट यांच्या कार्यातून दिसते. आणि निश्चित भास्कर नाना विकास पुरुष का म्हणता याची प्रसिद्धी आपल्याला येते. जगतपिता महादेव गणपती बाप्पा तुम्हाला अशी सदबुद्धी देव आणि सदैव समाजाच्या हिताचं कार्य तुमच्याकडून घडतं आणि असंच घडत राहू. आपण सर्वांनी एकदा सर्वांनी जय घोष करता, गणपती बाप्पा नमः पार्वती पते हर हर. मी G मराठी माध्यमाच्या G मराठी न्यूजच्या माध्यमातून नानांचे विशेष आणि संपूर्ण कमिटीचे विशेष आभार मानतो. धन्यवाद. होऊ शकतात ज्या प्रकारे आम्ही मगाशी या तापाचं वर्णन करत होतो, सर्व गणपती महाराज अतिशय त्यांचे भावनापूर्वक जोपासना करून इथं ठेवलेले सर्व भक्त, कुठलाही त्यांचा पायाचा धक्का लागत नाही. सर्व गणेश महाराज यांचा जी बैठी व्यवस्था आहे ती योग्य प्रकारे त्यांनी ठेवून एक एक गणपती अतिशय भावनापूर्वक अतिशय धार्मिक पद्धतीने घेतला जातो. समेत सर्व कर्मचारी जोडले गेलेले, आमचा सोनू असेल, सर्व मंडळ असेल, हे सर्व मेहनत घेत आहे आणि भगवंत त्यांना अशीच ऊर्जा आणि इच्छाशक्ती देव आणि असेच त्यांच्याकडून सदैव धार्मिक रूढी परंपरा जपल्या जावं. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4.
धन्यवाद सोनू भाऊ. गावच्या सरपंच साहेबांच्या प्रतिक्रिया जाणल्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणल्यानंतर एक बालगोपाळ आमच्या समेत जोडलाय. बाळा, तू इथं का आलाय?
मी इथं लाडके गणपती बाप्पाला निरोप द्यायला आलोय.
बघा, त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतो एक थोडासा भावना वश झालेला चेहरा आहे त्याचा. आणि बाप्पाला निरोप देताना गेल्या 10 दिवसापासून ज्या घरामध्ये बाप्पा प्रस्थापित झाले होते त्या बाप्पांशी जोडलेल्या भावना, या भावना आज हा बाळ समर्पित करतोय आणि पुन्हा पुढच्या वर्षाच्या आतुरतेने वाट बघतोय. तेव्हा गणपती बाप्पा या बाळाला सद्बुद्धी देव. जय गणेश. आपण आता बघू शकता ज्या प्रकारे कादवा नदीच्या तीरावर अनेक लोक जमा झालेले, त्याचप्रमाणे वर जो पूल दिसतोय या पुलावर असंख्य भाविक जमा झालेले आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आणि आपले बाप्पा व्यवस्थितरित्या पाण्यात जाता की नाही याचे साक्षीदार होण्यासाठी सर्व भाविक अतिशय तळमळीतेने त्या बाप्पाच्या मूर्तीकडे बघताय आणि एक अतिशय भावुक असा प्रसंग इथं निर्माण झालेला आहे आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना. आपण आता बघू शकतात पुन्हा एकदा आपण एका जाताना या नदीच्या तीरावर एका साईडला भाविक आपल्या गणपतीला शेवटची आरती करताना या वर्षाची एक छोटी कुमारिका कन्या. बाळा, तू इथं का आली?
मी माझ्या गणपती बाप्पाला निरोप द्यायला आली.
बघा, तिच्या चेहऱ्यावर ती भावमुद्रा आहे की आपल्या बाप्पाला एक आनंदात निरोप देण्याची. हे संस्कार आपल्या अतिशय जागृत हिंदू धर्माचे, म्हणून आपला हिंदू धर्म हा टिकला पाहिजे आणि आपल्या ज्या वडीलपार्जित ज्या आपल्या पूर्वजांनी ज्या परंपरा ठेवल्या आहे या सातत्याने आपण अखंडपणे चालू ठेवल्या पाहिजे. त्यामुळे कुठलाही कंटाळा न करता आपल्या गणपती बाप्पाला निरोप द्यायला आपण सर्वांनी आलं पाहिजे. आता आपण बघू शकतात की आजूबाजूला अनेक महिला भगिनी असतील, बालगोपाल असतील, तरुण असतील, हे आपल्या भावना, आपल्या आशा, अपेक्षा, इच्छा, आकांक्षा असतील ह्या पुन्हा एकदा घेऊन चालल्या. या गणपतीला आता निरोप द्यायचा आणि पुढच्या वर्षीच्या अनेक मागण्या याच पुन्हा या गणपतीकडे करायच्या. धन्यवाद. गणपतीच्या विसर्जनाच्या मधल्या टप्प्याच्या प्रवाहामध्ये आपण आता पोहोचलो आहे. आपल्या समेत पिंपळगाव परिसरातल्या काही महिला भगिनी हे आपल्या समेत जोडले गेले आहे. ताई, आपल्या गेल्या 10 दिवसात काय भावना होत्या गणपती प्रती?
गणपती घरात येताच जो आनंद असतो, घराचा जो वातावरण असतं एकदम छान असतं, भरभराट असते. जेव्हा गणपती जातात तेव्हा ते दुःख आम्हाला होतं, पण पुढच्या वेळेस परत येणार ह्या गोष्टीची पण आम्हाला उत्सुकता असते. त्याच्यामुळे तो आनंद वेगळाच असतो.
हे संपूर्ण दुनिया एक आशेच्या किरणावर जिवंत आहे. या वर्षी जर आपण आपल्या गणपती बाप्पाला निरोप दिला पण पुढच्या वर्षी तेवढ्याच आनंदाने, तेवढ्याच उत्साहाने पुन्हा एकदा गणपतीच्या स्वागतासाठी या सर्व माता माऊली, सर्व भगिनी या पुन्हा एकदा सज्ज झालेल्या आहे.
आता पुन्हा एकदा आपण कादवा नदीच्या तीराच्या वर आल्यानंतर आपल्याला पुन्हा काही महिला भगिनी इथं आपल्याला जमा झालेल्या आहे. ह्या एका शाळेच्या प्राध्यापिका आहे. गेल्या 10 दिवसामध्ये आपल्याला गणपतीच्या संपूर्ण आपल्या घरात प्रस्थापित झाल्यानंतर आपल्याला गणपतीबद्दल आलेले, त्याच्या आस्थेबद्दल आलेले अनुभव आपण आपल्या शब्दात कळवावे.
हॅलो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो उत्सव आहे गणपती उत्सव, हा संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे की सगळ्यांना याच्याबद्दल खूप आस्था आहे. आणि हा उत्सव का साजरा केला जातो, तर सर्वजण एकत्र यावे, मिळून मिसळून राहावे यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. आणि अतिशय आनंदाने उत्साहाने हा जो सण आहे गणपती उत्सव हा साजरा करतो. आम्हालाही गणपती उत्सव साजरा करण्यात अतिशय आनंद होतो. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वच हा उत्सव खूपच खूप आनंदाने साजरा करतो. धन्यवाद.
प्रत्येक महिला भगिनीची भावना आपल्या शब्दातून व्यक्त होताना आणि सर्व महिला अतिशय आनंदित झालेल्या आहे आणि तेवढ्याच एका अँगलनी तो निरोप देताना थोडा भावूक पण दिसत आहे. परंतु पुन्हा मी मगाशी बोलल्याप्रमाणे ही दुनिया आशेवर जिवंत आहे आणि पुढच्या वर्षी पुन्हा आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी त्या सज्ज आहे. आणि आता एक भावपूर्ण निरोप देताना आपल्या बाप्पासाठी या सर्व महिला भगिनी चालले आहे. G मराठी न्यूजच्या माध्यमातून महिला भगिनी आपली सर्वांचे धन्यवाद. आता आपण टोल नाक्याच्या परिसरात, कादवा नदीच्या जवळ असलेल्या टोल नाक्याच्या परिसरात आपण पोहोचलोय. आपण बघू शकतात एक तरुण युवती जी आता आपल्या पूर्वजांचे जे संस्कार आहे ते घेऊन चालली, म्हणजे हिंदू धर्म किती श्रेष्ठ आहे याची प्रचिती आपल्याला इथे येते. आपण आपला धर्म जपला पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण आपल्या या संपूर्ण परिसरात जेवढ्या छोट्या मुली असतील, तरुण युवती असतील येत आहे. बाळा, गेल्या 10 दिवसामध्ये तुला आपल्या गणपतीविषयी असलेली आपली आस्था ही तुझ्या शब्दात सांगायची.
गणपती हा सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा असतो, म्हणजे सगळ्यांच्याच घरी गणपती बसतो. सगळे खूप आनंदात आणि प्रेमाने एकत्र मिळून गणपती हा सण साजरा करतात, इतकंच. आणि 10 दिवसात सगळे खूप प्रेमाने राहतात, पूर्ण परिवार एकत्र येतो, इतकंच.
गेल्या 10 दिवसाच्या उत्सवामध्ये संपूर्ण कुटुंबाला एकत्र करण्याचा गणपती बाप्पांचा जो आशीर्वाद लाभलेला असतो ते वलय तयार झालेले असतात. या दिदीच्या बोलण्यातून ते आपल्याला लक्षात येतं आणि खऱ्या अर्थाने ते यात तेवढीच सत्यता आहे. ज्या प्रकारे कुठल्याही कार्याची सुरुवात करताना गणेश महाराज यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय ते पूर्ण होत नसतं आणि संपूर्ण कुटुंबाला सुखदुःखाला ज्यावेळेस सामोरं जावं लागतं त्यावेळेस सर्वात प्रथम आपल्या डोळ्यासमोर जर नाव येत असेल तर ते आपल्या गणपती महाराजांचं येतं की हे विघ्नहर्ता, आमचं विघ्ननाश तू दूर कर. आणि तेच या दिदीने तिच्या शब्दातून सांगितलं. मी G मराठी न्यूजच्या माध्यमातून या संपूर्ण कुटुंबाचं आणि तरुण युवतींचं सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
टोल नाक्याचे सन्मान्य मॅनेजर आत्माराम सर यांच्याकडे पोहोचलोय. आत्माराम सरांनी त्यांच्या संपूर्ण कमिटीने एक निर्णय घेतला, ज्याही गाडीमध्ये गणपती असेल ती गाडी त्यांनी आजच्या दिवस टोल फ्री केली. आणि सर्वात महत्वाचं, त्यांचं कायमच संपूर्ण पंचक्रोशीला सहकार्य असतं. आपण बघू शकता की टोल नाक्याचा संपूर्ण परिसर त्यांनी पार्किंगसाठी हा खुला केलेला आहे आणि त्यांचे वेगवेगळे पदाधिकारी यावर संपूर्ण या पार्किंगसाठी पोलीस बांधवांना मदत करताय. आत्माराम सर, गेल्या अर्धा दिवसात आपली गणपतीविषयी आस्था आम्हाला दिसून येते. ज्या प्रकारे आपण आज पायराव केलेला आहे, एक आपल्या ड्युटीची आपली भावना ही त्याच प्रकारे जागृत असते. ते सर्व नियोजन करण्यामागे आपली कल्पना काय होती?
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. किती नाराज होऊन आपण गणपतीला निरोप देत असलो तरी निरोप देणारच आहे, कारण पुढच्या वर्षी बाप्पा परत येणारच आहे. आपल्याला त्याची पण उत्सुकता जास्त असते की बाप्पा परत यावे म्हणून आपण आज निरोप देणार आहे. आणि ठराविक सर्व काही राजकीय संघटना, राजकीय नेते तसेच पिंपळगावचे विद्यमान सरपंच भास्कर नाना बनकर यांनी पण विनंती केली होती की गणपतीच्या कुठल्याही गाडीला, गणेश भक्ताला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, लाईनमध्ये वेटिंग करता कामा नये. त्याकरिता आम्ही त्यांना सर्व प्रकारे गणपती ज्या गाडीत गणपतीची मूर्ती असेल त्या गाडींना आपण एक्झाम्शन दिलेलं आहे. त्याकरता स्पेशल आपण एक लेन पण ओपन करून ठेवलेली आहे बॅनर लावून. तसेच टोल प्लाझाचा जो एरिया कधी त्याच्यामध्ये कधीही पार्किंग नसते, तो एरिया आपण पूर्ण पार्किंगसाठी गणेश भक्तांना मोकळा करून दिलेला आहे आणि त्यांच्या कुठल्याही वाहनाला आणि त्यांना पण कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. व नागरिकांना हेच सांगण्याची इच्छा आहे की त्यांनी आनंदाने आपला जो उत्सव आहे गणेश विसर्जनाचा तो साजरा करावा. कुठल्याही प्रकारे कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी, प्रशासनाला सहकार्य करावे, सर्वांनी काळजी घ्यावी. गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद आदरणीय आत्माराम सर. समाजाचा आणि समाजातील असलेल्या रूढी परंपराचा धार्मिक समतोल साधताना शासनाला सुद्धा दोन पावलं मागे येऊन आपल्या नियमांची बदल करावे लागतात, हे आपल्या शब्दातून आम्हाला लक्षात आलं. आणि निश्चित आपण समाज आणि धर्म एकमेकाचे पूरक हे असे दोन शिक्क्यांच्या दोन बाजू आहे हे स्पष्ट होते. आपण खूप सुंदर नियोजन केलं. मी पिंपळगावच्या संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, पंचक्रोशीच्या ग्रामस्थांच्या वतीनं आपलं विशेष आभार मानतो. आणि आपण अतिशय गेल्या सकाळी 10 वाजेपासून संध्याकाळी 2 वाजेपर्यंत आपण देखील पूर्ण आपली टीम सज्ज आहे की कुठलाही अपात्र असा गुन्हा किंवा कुठल्याही गंभीर घटना घडू नये यासाठी आपली टीम सज्ज आहे. मी G मराठीच्या वतीने आपला विशेष आभार, अभिनंदन करतो आणि आपले धन्यवाद करतो. धन्यवाद.